असं कसं देत नाही? अरे, कर्जमाफी आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची. कर्जमाफी आमच्या
वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील पुलगाव येथे महाविकास आघाडीच्या वतीनं आज एक महत्त्वाचे निवेदन सादर करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे धान, कापूस, सोयाबीन, तूर, भाजीपाला यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. पिकांसह घरे, जनावरे, पंपसेट, मोटारी आणि शेतीसाठी लागणारी साधनसामग्री वाहून गेल्यानं शेतकरी अक्षरशः हतबल झाले आहेत. मात्र पंचनामे करण्यात होणारा विलंब आणि शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यानं शेतकरी वर्गात नाराजीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी पुलगावनं अपर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात शेतकऱ्यांचे तातडीनं पंचनामे करून त्यांची नोंद लेखी स्वरूपात देणे, जास्तीत जास्त आर्थिक मदत देणे आणि पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी शासनानं विमा कंपन्यांवर दबाव टाकला आहे, अशा ठाम मागण्या करण्यात आल्या आहे. महाविकास आघाडीनं स्पष्ट केले की शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी योग्य मोबदला व इतर मदत देणे आवश्यक असून शासनाने तातडीने यावर सकारात्मक निर्णय घ्यावा.
जे शेतकऱ्यावर अन्याय होत आहे, म्हणजे एक निसर्गाचा अन्याय आणि या शासनाचा अन्याय, त्याच्या निषेधात आम्ही सर्व एक जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकारला निवेदन देण्याकरिता इथं आलो आहोत. तत्पूर्वी आपल्या पुलगावचे आणि ग्रामीण भागातले माजी सरपंच प्रमोद भाऊ बिरे यांना विनंती करतो.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, संविधानाचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी या महाराष्ट्र सरकारला जागृत करण्याकरिता पुलगाव आणि परिसरातील आलेले शेतकरी बांधव, त्याचप्रमाणे या आक्रोश मोर्चाचं ज्यांनी आयोजन केलं त्या महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी, अधिकारी.